नालासोपारा येथील एका शाळेच्या आवारात बांगलादेश झेंडा फडकवण्याची घटना समोर आल्यानंतर शहरात मोठी खळबळ उडाली आहे. मंगळवारी सकाळी या शाळेच्या आवारातील झेंड्याची चित्रफीत समाज माध्यमांवर व्हायरल होताच नागरिकांसह विविध हिंदू संघटनांनी तीव्र आक्षेप नोंदवला. ही चित्रफीत व्हायरल झाल्यानंतर बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत संबंधित शाळेविरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी केली. काही वेळातच बजरंग दलाचे कार्यकर्ते आणि पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत शाळेच्या आवारातील बांगलादेशचा झेंडा हटवला. या प्रकरणानंतर सामाजिक कार्यकर्त्यांनी संबंधित शाळेवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. दरम्यान वातावरण तापल्यानंतर शाळा व्यवस्थापनाने पोलीस निरीक्षकांना पत्र लिहून आपली बाजू स्पष्ट केली आहे. शाळेच्या वतीने सांगण्यात आले आहे की नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दहावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ आणि आंतरराष्ट्रीय नाट्य महोत्सवाचे करण्यात आले. या कार्यक्रमाच्या सजावटीसाठी विविध देशांचे ध्वज लावण्याच्या सूचना कर्मचाऱ्यांना दिल्या होत्या. अनावधानाने बांगलादेशाचा ध्वजही इतर देशांच्या ध्वजांसोबत लावला गेला. कोणाच्याही भावना दुखावण्याचा किंवा देशाचा अनादर करण्याचा आमचा कोणताही हेतू नव्हता, असे स्पष्टीकरण शाळा व्यवस्थापनाने दिले आहे. चूक लक्षात येताच तात्काळ ध्वज हटवण्यात आला असून भविष्यात अशा प्रकारची पुनरावृत्ती होणार नाही, असंही शाळेने स्पष्ट केलं आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे अलीकडेच बांगलादेशात एका हिंदू तरुणाच्या हत्येच्या घटनेनंतर नालासोपाऱ्यात पाकिस्तान आणि बांगलादेशात हिंदूंवर होणाऱ्या अत्याचारांविरोधात मोर्चा काढण्यात आला होता. या आंदोलनात मोठ्या संख्येने नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि हिंदू संघटनांचे प्रतिनिधी सहभागी झाले होते. आंदोलनादरम्यान बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचार, मानवी हक्कांचे उल्लंघन आणि अल्पसंख्याक समाजावरील अन्याय थांबवण्याच्या मागणीसाठी जोरदार घोषणा देण्यात आल्या होत्या. या पार्श्वभूमीवर शाळेतील झेंड्याच्या घटनेमुळे नागरिकांच्या भावना अधिकच तीव्र झाल्याचं चित्र नालासोपाऱ्यात पाहायला मिळत आहे. The police news bureau, Nalasopara.